नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी आजपर्यंत अनेक नेते, कार्यकर्ते तयार केले. त्यांनी कार्यकर्त्यांना कधीच लांब ठेवलं नाही, त्यामुळे आजही त्यांच्या पश्चात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते. यापैकीच एक लाडक्या युवा नेत्याचा वाढदिवस नुकताच दिमाखात पार पडलाय, तो म्हणजे श्रीधर जाधव यांचा. अनिल भाऊ बाबर कायम म्हणायचे, कार्यकर्ता असावा तर श्रीधर सारखा. शांत, संयमी, सरळ स्वभावाचा श्रीधर जाधव यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी श्रीधरला शुभेच्छा दिल्या. लहान मुले, महिला भगिनी, तरुण मित्र या सर्वांनी श्रीधर जाधव यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यातच नूतन डॅशिंग आमदार सुहासभैया बाबर यांची असणारी मैत्री ही सर्वश्रुत आहे. वडिलांप्रमाणेच आमदार सुहास बाबरही कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना सामावून घेऊन काम करताना दिसत आहेत. श्रीधर जाधव यांचा वाढदिवस म्हणजे नगरपालिकेची तयारी सुरू केल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. यावेळेस बाबर गटाने नगरपालिका ताब्यात घ्यायचीच असा चंग बांधल्याचं दिसत आहे. श्रीधर जाधव सारखे विश्वासू मावळे सोबत घेत आमदार सुहास बाबरांनी चांगलीच मोर्चे बांधणी सुरू केल्याचे या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यातून दिसून येते. श्रीधर जाधव यांना सोशल मीडियातूनही वाढदिवसाच्या जोरदार शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, seven star news.